भारतीयांना अमेरिकेतून परत पाठवतात, तर त्याच्याबद्दल पण मी सगळी माहिती देईन. पहिल्यापासूनच अमेरिकेमध्ये जे कोणी इलिगली एंटर करतात. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि नेहमीसारखं रुटीन, मुलांची शाळा आणि चेतन पण ऑफिसला गेलेले आहेत. माझं आवरून झालं आणि आज मी मस्त देवपूजा केली. ॲक्च्युली काय होतं, डेलीमध्ये एवढी छान असं वेळ काढून अशी निवांत अशी पूजा केली जात नाही, पण आज मी अगदी सगळा देव्हारा वगैरे क्लीन करून सगळी पूजा वगैरे एकदम मनोभावे मस्त म्युझिक लावलं होतं आणि असं मस्त टाईम देऊन आज छान पूजा केली, तर खूप मस्त वाटतं आज. आणि ॲक्च्युली डे पण खूप छान आहे, सनी डे आहे, तुम्ही बघताच आहात. तर म्हणलं बाहेर यावं आणि आज ॲक्च्युली हेअर वॉश वगैरे पण घेतलेलं आहे, तर ते पण सगळं <laughs> झालेलं आहे. सो एकूण आज सगळं काही छान आवरून झालेलं आहे, फ्रेश वाटतं एकदम. आणि त्यामुळेच तुम्हाला इथे टिकली आणि अष्टगंध वगैरे दिसत असेल. पण येस, मी म्हणलं बाहेर येऊन तुमच्याबरोबर शेअर करावं की आज वेदर कसं आहे सगळ्यात पहिले, कारण की it's very beautiful. आणि सेकंड थिंग is की परवाच मी तुम्हाला दाखवलं होतं की आपलं पीच ट्री आहे जे आहे तर ते प्रूनिंग करायची होती मला, म्हणजे थोडंसं कट करायचं होतं. तर त्यावेळेस मी आले होते आणि अगदी काहीच फुलं लागली होती त्याला, अगदी एक पाच सहाच अशी फुलं असतील. पण आज सकाळी बागेत आले आणि बघितलं तर भरपूर फुलं आलेली आहेत आणि अगदी वरपर्यंत आलेली आहेत. खूप सुंदर दिसतात, जवळून पण तुम्हाला दाखवते. आणि ऑलरेडी त्याच्यावरती मधमाशा आलेल्या आहेत. सो जरासं केअरफुल राहावं लागतंय, कारण की भरपूर सारी फुलं आहेत तर मधमाशा तर असतातच आणि त्यांचं तर महत्त्वाचं काम आहे, त्याच्याशिवाय फळं कशी येणार. सो तुम्हाला दाखवते, खूप सुंदर दिसतंय, असं वाटतं की अक्षरशः बघतच राहावं. आणि अजून तर सुरुवात आहे, आता एक पॉईंट असा येईल की हे पूर्ण झाड पिंक होऊन जाईल, पिंक फ्लावर्स.
एवढ्या मधमाशा आहेत तर भीती पण वाटते की चावतील बिवतील, जास्त जवळ नको जायला त्यांच्या. पण येस, भरपूर मला कमेंट्स पण आल्या होत्या, त्या पण टॉपिकवरती मी आज बोलणारच आहे. खूप जणांनी म्हणजे थंबनेल वगैरे तुम्हाला कळलंच असेल की भारतीयांना अमेरिकेतून परत पाठवतात, तर त्याच्याबद्दल पण मी सगळी माहिती देईनच की आमच्यापर्यंत काय इन्फॉर्मेशन आहे आणि आम्हाला परत यावं लागणार आहे का, हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन मी. पडदे वगैरे सगळं जरासं लावून घेते कारण की ऊन भरपूर झालेलं आहे, तर हा पडदा लावून घेतलेला आहे. आणि आता मला काय करायचं आहे की मी आणल्या होत्या कैऱ्या इंडियन स्टोअरमधनं, भरपूर दिवस झाले त्याला ॲक्च्युली, आणि मला त्या कैऱ्या कट करून मस्त त्याला तिखट मीठ वगैरे लावून मला त्या <clears throat> उन्हामध्ये वाळत घालायच्या होत्या, म्हणजे असंच खाण्यासाठी मला खूप आवडतात. आणि मला शाळेच्या वेळचे दिवस आठवतात की त्यावेळेस आम्ही कसं क कैऱ्या, चिंचेचे गोळा वगैरे काय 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 विकत घ्यायचो आणि खायचो. आणि मी तर कोल्हापूरला शाळेला होते, तर त्यामुळं आम्ही जायचो भवानी मंडपमध्ये किंवा अंबाबाईचं मंदिर वगैरे, तर त्या एरियामध्ये भरपूर अशा गोष्टी मिळायच्या. मी हे सगळं एन्जॉय केलेलं आहे. पण आता मात्र इथे अमेरिकेमध्ये अशाच मी कैऱ्या वगैरे घेऊन येते आणि घरीच हे सगळ्या गोष्टी बनवत असते. तर चला बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. शेअर चीक ॲक्च्युली भरपूर आहे ह्याला, I don't know कसं काय, जरा जास्तच वाटतोय. नीट व्यवस्थित वॉश करून घेते, नाहीतर मग कैरीचा जो चीक असतो ना त्यांनी जर उठतो. तर ॲक्च्युली कैरीची चटणी पण खूप छान लागते, पण आमच्या घरी जास्त आवडत नाही कैरीची चटणी, म्हणजे माझ्याशिवाय अजून कोणीच जास्त कैरीची चटणी वगैरे खात नाही, तर त्यामुळं मग मी ते बनवतच नाही, कारण की एकटीसाठी कुठे एवढी कैरीची चटणी बनवू, मग त्यापेक्षा मला हे असं पण आवडतं. सो इकडचा इकडची जी कैरी असते ना ती जास्त आंबट नसते आणि आतून बघा पिवळसरच आहे, कैरीचा आंबाच होतोय ऑलमोस्ट. पण इथे अशाच मिळतात, म्हणजे मी तरी जेव्हा आणलेल्या आहेत तेव्हा त्या अशाच निघाल्यात, पण छान लागतात एकदम. कैरी चिरली आणि खाल्ली नाही असं. हम्म गोड आहे, आंबटच नाही आहे, आंबट पाहिजे. मे बी बरेच दिवस फ्रीजमध्ये राहिली आहे ना, तर त्यामुळं कदाचित ती गोड झाली, म्हणजे पिकली आहे जराशी, पण ठीक आहे आता काय हरकत नाही.
तर मस्त दिसतात एकदम कैऱ्या. कैऱ्याने मी आंबेच म्हणेन आता त्याला, कारण की ते तर काय आंबट नाही आहेत. पण आता हे मी उन्हामध्ये मस्त वाळवणार आहे. आणि मला आणि सियानाला असल्या गोष्टी खूप आवडतात. बाकी घरामध्ये जास्त कोणी खात नाही, पण मी आणि सियाना मात्र खूप एन्जॉय करतो असल्या गोष्टी. आता मी हे इथे ठेवते उन्हात, म्हणजे पानं वगैरे पडणार नाहीत. या बाजूला ठेवलंय कारण की ना पानं वगैरे उडून पडतात झाडाची. इकडे हे मोठं झाड आहे, तर आता ह्याची सगळी पानं गळतात. आता ह्याचा सीझन आहे, आता हे सगळी पानं जातील आणि परत नवीन पालवी फुटेल. पण सध्या ते पानं पडतात, तर म्हटलं त्याच्या खाली नको ठेवायला, म्हणून ह्या साईडला ठेवलंय. तर थोड्या वेळाने संध्याकाळपर्यंत परत एकदा बघते. आज आणि उद्यामध्ये छान वाळून जाईल, पण आजच खाऊन टाकलं तर मग उद्या काही राहणार नाही. पण ठीक आहे, let's see. आत्ता तरी सध्या ठेवलं आहे आणि ऊनसुद्धा कडक पडलं आहे. ॲक्च्युली थोड्या वेळाने मला चेक करावं लागेल, जर का ऊन जर का इकडे सरकलं तर तसं मला ताट पण सरकवायला लागेल ॲक्च्युली. बघू, लक्ष ठेवेन मी. सध्या तरी छान ऊन येते. तर मगाशीच मी बोलले होते की आज मी एका टॉपिकवरती बोलणार आहे आणि तो पण टॉपिक तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट केला आहे. म्हणजे कालच्या video च्या खाली एक दोन तीन कमेंट होत्या की खूप जास्त न्यूजमध्ये हे सांगतायत की आता सगळ्या भारतीयांना परत पाठवणार आहेत भारतात, म्हणजे अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना परत पाठवणार आहेत, तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन दे किंवा खरंच काही असं आहे का आणि पाठवतायत का वगैरे असं होतं, आणि त्याबद्दल तू थोडीशी माहिती दे, असं अशी कमेंट होती. तर म्हटलं की ॲक्च्युली मी शेअर करायला पाहिजे ही गोष्ट सगळ्यांसोबतच, कारण की न्यूजमध्ये वगैरे आपण ह्या गोष्टी बघत असतो आणि रियालिटी बेसिसवरती काय चालू आहे काय नाही हे थोडंफार मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले तर वेल अँड गुड. बेसिकली न्यूजमध्ये वगैरे तुम्ही ऐकलंच असेल, ट्रम्प नी डिक्लेअर केलेलं आहे की जे अमेरिकेमध्ये राहणारे भारतीय आहेत आणि जे इलिगली इथे राहत आहेत तर त्यांना भार भारतामध्ये परत पाठवणार आहेत आणि that is hundred percent true. पहिल्यापासूनच अमेरिकेमध्ये जे कोणी इलिगली एंटर करतात तर त्यांना कधी ना कधी परत पाठवतातच. आणि ह्याच्या आधी जो बायडन जे होते तर त्यांनीसुद्धा हे केलेलं आहे. ह्याच्या आधी भरपूर वेळा ॲक्च्युली इलिगल इमिग्रंट्स जे असतात, म्हणजे स्पेसिफिकली भारतीय इलिगल इमिग्रंट्स, तर त्यांना परत पाठवलेलं आहे. पण आता ट्रम्प जेव्हापासून आलेले आहेत तर तेव्हापासनं हे एकदम ॲक्टिव्हली काम करतायत आणि असे इलिगल इमिग्रंट्सचा त्यांच्याकडे एक सर्टन नंबर आहे की ज्यांच्याकडे व्हॅलिड विजा नाही आहे, काही नाही आहे आणि तरीसुद्धा या देशामध्ये अमेरिकेमध्ये ते राहतात. तर अशा लोकांना ते शोधतात आणि त्याच्यानंतर त्यांना ते परत पाठवतात आपल्या आपल्या देशाला. तर not just India, मॅक्सिकनसुद्धा खूप लोक आहेत जे की इलिगली इथे राहतात, ज्यांच्याकडे व्हॅलिड विजा नसतो, काही नसतं, तरीसुद्धा इथे येतात आणि बॉर्डर क्रॉस करून वगैरे येतात आणि मग त्याच्यानंतर इथे स्थायिक होऊन जातात. आणि मग जेव्हा समजतं की इथे इलिगल इमिग्रंट्स राहतात तर मग ते सर्च करतात आणि त्या लोकांना ते परत पाठवतात. तर असे तर मॅक्सिकन तर खूप जास्त आहेत, पण आपले भारतीय पण भरपूर आहेत. आणि आता रिसेंटलीच भारतामध्ये एक विमान पाठवलेलं आहे ज्याच्यामध्ये पूर्ण सगळे जे भारतीय, सगळे नाही आहेत ॲक्च्युली, जेवढे केवढे आता ट्रेस झालेले आहेत भारतीय, तर तेवढ्यांना परत पाठवलेलं आहे. सो मी म्हणेन की सर्वसामान्य लोक जे आहेत, जे फॅमिलीमध्ये राहतात, ज्यांच्याकडे व्हॅलिड विजा आहे, अशा लोकांना काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की त्यांच्याकडे व्हॅलिड विजा आहे, ते राहू शकतात, त्यांना परवानगी आहे. तर अशा लोकांना काहीच धोका नाही आहे. पण ज्यांच्याकडे व्हॅलिड विजा नाही आहे आणि जे इलिगली इथे आलेले आहेत तर त्या लोकांना मात्र भरपूर धोका आहे. आणि ही जी लोकं आहेत ती आता रिसेंटली आलेत वगैरे असं नाही, काही काही लोक तर इथे तीस तीस वर्ष झाले इथे स्थायिक झालेले आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्याकडे म्हणजे इलिगल इमिग्रंट्स आहेत ते. तर असे पण खूप लोक आहेत. तर त्यांची इथे अगदी सर्रास सगळ्या गोष्टी आहेत, घरं, गाड्या, सगळ्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा जर जेव्हा केव्हा ते सापडतील असे इलिगली कुठेतरी राहताना, तर तेव्हा त्यांना लगेचच ते डिपोर्ट करतात, म्हणजेच त्यांच्या त्यांच्या देशाला पाठवून देतात. सो ही जी प्रोसेस आहे ही सगळ्या देशांसाठी सिमिलरच आहे. भारत काय, मेक्सिको काय आणि अजून काय एशियन देश काय, सगळ्यांसाठी सेमच आहे. तर फक्त आपल्याला भारताबद्दल माहिती आहे कारण की ती न्यूज बनते म्हणून. सो आपल्यासारख्या लोकांना काही टेन्शन नाही, कारण की आपल्याकडे व्हॅलिड विजा असल्याशिवाय आपण असलं येतच नाही, काम करतच नाही असले. सो आपल्याला काही घाबरायची गरज नाही. पण ज्यांच्याकडे नाही आहे विजा किंवा जे इलिगल इमिग्रंट्स आहेत तर त्यांना मात्र खूप धोका आहे. कुठल्याही क्षणी पोलिसांची रेड पडू शकते आणि ते तुम्हाला घेऊन जाऊ शकतात आणि तुम्हाला तुमच्या तुमच्या देशाला पाठवू शकतात. सो असं सगळं आहे. आणि हे लोक जेव्हा भारतात पण येतील इलिगल इमिग्रंट्स, तर त्यावेळेस भारत सरकारसुद्धा मेक शुअर करणार आहे की ॲक्च्युअलीमध्ये हे इंडियन म्हणजे सिटीजन्स आहेत, कारण की खूप वेगवेगळे देश असतात, खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात. सो त्यामुळे भारत सरकारला सुद्धा खात्री करावी लागेल की ओके हे भारतीयच आहेत आणि मग तेव्हाच त्यांना त्यांच्या त्यांच्या घरी वगैरे पाठवलं जाईल भारतामध्ये. पण ही खूप मोठी प्रोसेस आहे आणि भरपूर हजारो लोक आहेत जे इलिगल इमिग्रंट्स आहेत आणि त्यातले काहीच लोक आत्तापर्यंत त्यांना मिळालेले आहेत. सो जसे जसे मिळतील लोक तसे तसे अशी अनेको विमानं येतील परत भारतामध्ये आणि इलिगल इमिग्रंट्सना तिकडे सोडून येतील. सो त्यामुळे मी म्हणेन की ही सगळ्या ही जी प्रोसेस आहे ती नॉर्मलच आहे. फक्त आता कसं आहे की ट्रम्प आल्यानंतर एकदम ॲक्टिव्हली ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आणि आणि त्वरित ॲक्शन घेतली जाते सगळ्या गोष्टींवरती. सो ते भरपूर जास्त न्यूजमध्ये वगैरे आहे सध्या.
जस्ट आत्ता सियानाला घेण्यासाठी आले स्कूलमध्ये. आज म्हटलं तिला थोडंसं लवकर पिक करते. अं, फार नाही, रोजची वेळ होतच आली आहे, पण म्हणलं सियानाला लवकर आणते, मग चेतन येताना शौर्यला आणतील. नेहमी काय होतं की मी शौर्यला घेऊन येते आणि अं, ते सियानाला आणतात, कारण की ते येतानाच्या रस्त्यावरती आहे, त्यांचं सोपं पडतं. पण आज माझं फार काम पण नव्हतं आणि म्हणलं घरी आल्यावर थोडा वेळ तिच्याबरोबर टाईम स्पेंड करता येईल. सो म्हणून मग लवकर आले आज तिला घ्यायला. बरीचशी गर्दी आहे, पार्किंगच पहिले मला मिळत नव्हती, पण आता मिळाली पार्किंग. सो चलो, let's go.
अर्धा एक तास झाला असेल मी सियानाला घेऊन आले आणि आता पंधरा मिनटं झाले, अ, श- अ, शौर्य आणि चेतन वगैरे पण आले. सो आमचा आता चहा चालू आहे गरमागरम. आणि समर डेज असतात ना, त्यावेळेस एवढा चहा करून असं प्यायला जात नाही, कारण की ऑलरेडीच गरमी असते बाहेर. पण आता थंडीच्या दिवसांमध्ये संध्याकाळी ना सनसेट झाल्यावर चहा तर पाहिजेच पाहिजे. चेतनला तर तसं तर रोजच पाहिजे, पण माझ्या बाबतीत म्हणाल तर मी मध्येच चहा पिते, मध्येच पित नाही, असं म्हणजे माझं चालू असतं वेदरनुसार. पण आज म्हटलं मुलांना अ, काय द्यायचं. काल तर पराठे दिले होते, सो आज अ, मुलांसाठी पास्ता करते. ॲक्च्युली मग नंतर मी म्हटलं सगळ्यांसाठीच पास्ता बनवते. हा पास्ता काढून ठेवलेला आहे आणि पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि ऑलिव्ह ऑइल ॲड केलेलं आहे. पाण्याला उकळी आली की मग पास्ता बॉईल करून घेणार आणि मग त्यानंतर सॉस वगैरे पास्ताचा बनवून, टोमॅटो सॉस वगैरे, मग पास्ता बनवणार. आणि मोठ्यांच्या पास्तामध्ये मी अम, आपलं चिली फ्लेक्स वगैरे ते सगळं ॲड करते, पण मुलांच्या पास्त्यामध्ये त्या गोष्टी थोड्या स्किप करते. आणि अजून एक गोष्ट, काल मला एक कमेंट आलेली की स्नेहा, तू नवीन स्टीलची भांडी वापरतेस की नाही, कारण की काल कढई बघितली असेल त्यांनी भाजी बनवताना. तर माझ्याकडे ना ॲक्च्युली स्टीलची कढई नाही आहे, तर त्यामुळे आणि काही काही भाज्या ज्या असतात त्या कढईमध्ये छान बनतात. सो आता जेव्हा भारतात जाईन तेव्हा मी कढई घेऊन येईन स्टीलची. पण अदर दॅन that <clears throat> मी ही स्टीलची भांडी सगळीकडे यूज करते. आत्ता सुद्धा पास्ता बॉईल करण्यासाठी हे स्टीलचं भांडं यूज करते आणि नंतर जेव्हा मी पास्ता म्हणजे सॉसमध्ये वगैरे मिक्स करणार ना, त्यावेळेस सुद्धा स्टीलचंच भांडं वापरेन. पास्ता ऑलरेडी बॉईल होतोय, होतच आलाय. पण अं, मी म्हणलं की भाजी कुठलीच नाही आहे घरामध्ये. ॲक्च्युली आज मी जाऊन यायला पाहिजे होतं, पण राहून गेलं. आता उद्या परवामध्ये जाईन ग्रोसरी आणायला. पण म्हणलं की आता मुलांना काय व्हेजिटेबल्स द्यायचे, तर फ्रोझन ब्रोकली आहे माझ्याकडे. तर आता ही ब्रोकली बॉईल करेन आणि पास्तामध्ये पण थोडी ॲड करेन. आणि अ, मुलांना साईडला ब्रोकली नुसतं मीठ टाकून पण बॉइल्ड ब्रोकली खायला आवडते, तर तसं पण देऊ शकते. सो तेच आता बनवते. पास्ता झाला की लगेचच होऊन जाईल. आणि अ, खूप जण मला म्हणत होते की पास्ताची रेसिपी शेअर कर, तर कधीतरी एकदा जेव्हा वेळ असेल छान त्यावेळेस पास्ताची रेसिपी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन मी. तर इथे सियाना शौर्यला दिले आता
I love the broccoli.
Pasta आणि ब्रोकोली.
I love the broccoli. I love.
Broccoli मस्त बॉईल केली आहे आणि त्याच्यामध्ये सॉल्ट वगैरे टाकलं आहे.
Mm-hmm. I love it. And bro, Broccoli have salt too, right?
Yes. कसं लागतंय? छान लागतंय?
John.
जेवा. जेवण वगैरे झालं आणि माझ्याकडे थोडा वेळ होता, तर म्हणलं एडिटिंगचं काम थो जेवढं होतंय तेवढं करून घ्यावं. आणि मुलं खाली खेळत आहेत, त्यांचं पण आवरून झालं आहे आणि थोड्या वेळाने त्यांना झोपवायचं वगैरे. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती शेअर करायचा ट्राय केलेला आहे, त्याचबरोबर माझं जे रुटीन आहे ते पण शेअर केलेलं आहे तुमच्या सगळ्यांसोबत. आणि video जर आवडला असेल बघायला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.